The Daily Update News.
हजरत अरब साहब बाबा संदल शरीफ मोठ्या उत्सवात साजरा. बोरी अरब येथील सुप्रसिद्ध हजरत अरब साहब बाबा यांच्या दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या उत्साहात दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारला संदल शरीफ उत्सव साजरा करण्यात आला. संदल शरीफ दर्गापासून संध्याकाळी पाच वाजता संदलची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर या संदलमध्ये गावातील व परिसरातील सर्व समाजातील नागरिक मोठ्या प्रमाणात या संदलमध्ये सहभागी झाले. बोरी अरब हे गाव संत नगरीच्या नावाने ओळखले जातो. संदल दर्गा शरीफ पासून सुरू केले. मेन रोड, आठवडी बाजार, दुर्गा चौक, railway station, bus stand, doctor Babasaheb Ambedkar चौक, शिवाजी चौक असे प्रमुख मार्गाने ढोल ताशाच्या गजरेत संदलचा आनंद लुटला व लाडखेड पोलीस स्टेशनचे ठाणेदार विशाल रमेश हिवरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन लाडखेड यांच्या हस्ते बाबाला गलेब फुलाची चादर चढवण्यात आली व प्रार्थना करण्यात आली. संदलमध्ये सर्व धर्माचे लोक उपस्थित होते. लाडखेड पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार विशाल रमेश हिवरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन लाडखेड यांच्या अंगावरून पैशाची ओवाळणी खबर आज तक संपादक एरार शेख यांनी केली. प्रतिनिधी एरार शेख, बोरी अरब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.